बातमी रायगडमधून. रायगडात ठाकरे गटाला धक्का बसलाय. रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांना पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. समीर शेडगे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. तब्बल आठ वर्षानंतर शेडगे यांनी घरवापसी केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसलाय. रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आणि रोह्यामध्ये सुनील तटकरे यांच्याजवळ दोन हात करणारे समीर शेडगे यांनी तब्बल आठ वर्षानंतर घरवापसी केली आहे. त्यांनी राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये रोह्यातील राम मारुती चौकामध्ये हा कार्यक्रम पार पडला. शेडगे यांच्या संघटन कौशल्याचा पक्षवाढीला निश्चित फायदा होईल असा विश्वास सुनील तटकरे यांनी यावेळी व्यक्त केलाय. तब्बल आठ वर्षानंतर शेडगे यांची घरवापसी पाहायला मिळतेय. काँग्रेसमधून बाहेर पडत अपक्ष निवडणूक देखील त्यांनी याआधी लढवलेली होती आणि त्यानंतर आता सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. रायगडमध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसलाय.